गुरु परंपरेचे अभंग. सत्य गुरुराये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाट जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाण ठेविला कर. भोजना मागती तूप पावसेर, पडिला विसर स्वप्ना माझे. काय कळे उपजला अंतराय, म्हणूनिया काय परा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खूण माळिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार. तुका म्हणे माझी ये मनीचा, जाणोनिया भाव तो करी उपाव. गुरुराव आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे नव्हे गुंफा काही कोठे. जाती पुढे एक उतरले पार, हा भवसागर. साधू संत जाणत्या नेणत्या, जैसे आवडी उतार सांगडी तापे पेटे. तुका म्हणे मज दावियेला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. घालोनिया भार राहिलो निश्चिती, निरविले संत विठोबासी. लावूनिया हात कुरवाळीला माता, सांगितले चिंता न करावी. कटी कर साम चरण साजिरे, राहिला भिवरे तीरी उभा. खुंटले सायास आणिक या जीवा, धरिले केशवा पाय तुझे. तुझ वाटे आता ते करी अनंता, तुका म्हणे संता लाज माझी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणाची देव होय गुरु. पडिये देहभाव पुरवी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवरावे.
योगक्षम त्याचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरुनिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पाहावे पुराणे विचारुनी. आदिनाथ उमा बीज प्रकटले, मच्छिंद्र लादले सहज सिद्धी. त्याची प्रेम मुद्रा गोरक्षाती दली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. वैराग्ये तापला सप्रेमे निवाला, ठेवा जो लादला शांती सुख. द्विविध निशंक विचारिता माई, सुखानंद हृदयी स्थिराविला. विरक्तीचे पात्र नोयाचे सुख, येऊनी सम्यक अन्यथा. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. गोरक्ष ओळला गैनी प्रती, गोरक्ष गळला गैनी प्रती. गैनी प्रसादे निवृत्ती दातार, गैनी प्रसादे निवृत्ती दातार. ज्ञानदेव सार जोजविले, ज्ञानदेव सार जोजविले. अवघे चैत्र लोके आनंदाची आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा, एका जनार्दनी एकपणे उभा. चैतन्याची शोभा शोभतसे, चैतन्याची शोभा शोभतसे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अवघची संसार सुखाचा करीन, अवघची संसार सुखाचा करीन. आनंदे भरीन तिन्ही लोका, आनंदे भरीन तिन्ही लोका. जाईन गे माये तया पंढरपूरा, जाईन गे माये तया पंढरपूरा. भेटेन माहेरा पुलिया, भेटेन माहेरा पुलिया. जाईन गे माये तया पंढरपूरा, जाईन गे माये तया पंढरपूरा. सर्व सुकृताचे फळ मी लाईन, सर्व सुकृताचे फळ मी लाईन. क्षमा मी देईन पांडुरंगा, क्षमा मी देईन पांडुरंगा. जाईन गे माये तया पंढरपूर, जाईन गे माये तया पंढरपूर. बाप रखमा देवीवरू विठ्ठलाच्या भेटी, बाप रखमा देवीवरू विठ्ठलाच्या भेटी. आपुले सेवेसाठी करुनी ठेला, आपुले सेवेसाठी करुनी ठेला. जाईन गे माये तया पंढरपूरा, जाईन गे माये तया पंढरपूरा. भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया. जाईन गे माये तया पंढरपूरा, जाईन गे माये तया पंढरपूरा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञान राज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. राम कृष्ण हरी पांडुरंग हरी.